तर ठाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भव्य अशी रॅली पार पडली. त्यावेळी त्यांनी जय श्रीराम गाणं गायल्याचं देखील पाहायला मिळालं. यावेळी त्यांच्यासह शिवसेनेचे आमदार, नेते, पदाधिकारी यांनी देखील यामध्ये सहभाग घेतला होता.
साहेब, काय म्हणाल तुम्ही पण आमच्या बरोबर?
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा. जय.
दरम्यान ही थेट दृश्य आपण पाहतोय. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भव्य अशी रॅली पार पडली आहे. त्यानंतर त्यांनी आपण नुकतंच बघितलं जय श्रीराम हे गाणं देखील गायलं. शिवसेनेचे इतर आमदार, नेते, पदाधिकारी देखील मुख्यमंत्र्यांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित आहेत.
धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. नानासुगन्धि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्त गृहाण परमेश्वरः गृहाण परमेश्वरी मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि.
अयोध्येमधील राम मंदिर लोकार्पण सोहळा आता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे आता देशभरामध्ये उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे.
यानि कानि च पापानि ज्ञाता ज्ञातकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे.
संपूर्ण देश राममय झालेला असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची यांनी देखील या कार्यक्रमात सहभाग घेत प्रभू श्रीराम यांची पूजा अर्चना केली आहे.
दोनों हाथ ऊपर उठा ले, उठा करके बोलेंगे नमः पार्वती पतये हर हर महादेव शंभु.